शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, तर पीक विमा संदर्भात हे गुड न्यूज आहे. तर 8 दिवसात पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की 34 जिल्ह्यांना पेमेंट इथं वाटप सुरू. तर पीक विमा संदर्भात गुड न्यूज आहे. तर आता पंचनामे झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यात येत्या 8 दिवसात पीक विमा खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर देवेंद्र फडणवीस जे की लेटेस्ट अपडेट इथं आलेली आहे. तर आता खरीप आणि रब्बी सरसकट पीक विमा जे की 8 दिवसाच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा केला जाणार आहे. तर 8 दिवसाच्या जे की 34 जिल्ह्यांमध्ये पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. कोणत्या जिल्ह्यांना लाभ इथं मिळणार आहे, तुमचा त्यामध्ये जिल्हा आहे की नाही ते पाहणार आहे आपण. तर 8 दिवसात पीक विमा जमा होणार आहे. तर काय अपडेट आलेलं आहे ते आपण इथं जाणून घेऊ. सरकारकडून जे काही नुकताच निधी इथं उपलब्ध झालेला आहे, बँकेकडे देयक पाठवलेले आहे, तर वाटपास मंजुरी देखील इथं मिळालेली आहे. 34 जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात पैसे सुटणार आहे. 8 दिवसाच्या आत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की सरसकट पीक विमा इथं जमा केला जाणार आहे. तर आता यामध्ये पुण्यामध्ये प्रक्रिया सुरू आहे. तर नागपूरमध्ये 8 दिवसात पीक विमा इथं जमा होणार आहे. तर मी आता सांगत आहे की ज्या जिल्ह्यातील पंचनामे इथं पूर्ण झालेले आहेत तर अशा शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. जर तुमच्या जिल्ह्यातील पंचनामे पूर्ण झालेले असेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये 8 दिवसाच्या खरीप आणि रब्बी पीक विमा इथं जमा होण्यास सुरुवात. बुलढाण्यामध्ये सुद्धा निधी प्राप्त झालेला आहे. तर यामध्ये एकूण 34 जिल्हे आहे. तर पुणे, नागपूर, अमरावती, बुलढाणा आपण इथं बघितलेले आहे. त्यानंतर इथे आपलं अकोला प्रोसेसिंग इथं सुरू आहे. यवतमाळ बँकेकडे प्रस्ताव इथं पाठवलेला आहे. वाशिममध्ये 8 दिवसात पीक विमा इथं जमा होणार आहे. जळगावमध्ये मंजुरी इथं मिळालेली आहे. धुळेमध्ये प्रक्रिया सुरू आहे. नंदुरबारमध्ये लवकरच इथं जमा होईल. नाशिकमध्ये मंजुरी मिळालेली आहे. पालघरमध्ये प्रोसेसिंग सुरू आहे. ठाणेमध्ये 8 दिवसात इथं जमा होणार आहे. रायगडमध्ये प्रक्रिया सुरू आहे. रत्नागिरीमध्ये इथं निधी जाहीर झालेला आहे. त्यानंतर इथं सिंधुदुर्गमध्ये प्रक्रिया सुरू आहे आणि सांगलीमध्ये बँकेकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये पंचनामे अधिक बाकी राहिलेले आहे. तर त्यामध्ये तुम्ही जर सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूंग असेल, तर जे काही खरीपमधील पीक विमा आहे, त्यानंतर गहू, हरभरा, ज्वारी, ऊस, फळपिकाचा, तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यात लवकरच पीक विम्याची रक्कम DBTच्या माध्यमातून येत्या 8 दिवसांमध्ये इथं जमा होणार आहे. अकोला, यवतमाळ, वाशिम, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, त्यानंतर इथे सातारा 8 दिवसांमध्ये पीक विमा इथं जमा होणार आहे.
आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी सुद्धा हा व्हिडिओ बघा. तर आपण व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे की पीक विमा मिळालेला नाही तर तुम्हाला कशा पद्धतीने तक्रार करून पीक विमा इथे मिळवता येणार आहे. त्यानंतर येथे कोल्हापूरमध्ये जे काही जमा प्रक्रिया सुरू आहे. सोलापूरमध्ये मंजुरी इथं दिलेली आहे. त्यानंतर लातूरमध्ये 8 दिवसात पीक विमा इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बीडमध्ये प्रक्रिया सुरू आहे. उस्मानाबादमध्ये निधी उपलब्ध झालेला आहे. नांदेडमध्ये प्रोसेसिंग सुरू आहे. त्यानंतर जे काही अहमदनगरमध्ये 8 दिवसात इथं शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विमा इथं जमा होईल. परभणीमध्ये सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. जे काही चंद्रपूरमध्ये जे काही मंजुरी इथं मिळालेली आहे. गडचिरोलीमध्ये येत्या 8 दिवसाच्या आत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विमा इथं जमा होईल. सातारा, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, बीड, उस्मानाबाद, नांदेड, अहमदनगर, जे काही हिंगोली, परभणी, चंद्रपूर, गडचिरोली. त्यानंतर इथे आपलं गोंदियामध्ये निधी इथं आलेला आहे. भंडारामध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे. वर्ध्यामध्ये 8 दिवसात पीक विमा इथं जमा होणार आहे. जालन्यामध्ये मंजुरी इथे मिळालेली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रोसेसिंग इथं सुरू आहे. तर आता ज्या जिल्ह्यांमध्ये निधी इथं जमा झालेला नाही तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता पैसे जे काय आले नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे, बँक खाते अपडेट तुम्हाला करायचं आहे. चेक करायचं आहे की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही, आधार सीडिंग आहे की नाही तपासून घ्यायचं आहे. खाते जे की KYC पूर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर इथं तुमचे जे काही खाते जे काही केल्यानंतर इथं कोणत्या खात्यांमध्ये पैसे ते जमा होणार आहे, तर यामध्ये खरीपमधील 2024 आणि 25चा पीक विमा, रब्बी जे काही आहे 2024, त्यानंतर जुलै ऑगस्ट अतिवृष्टीचे जे काही केसेस आहे त्यामध्ये जे काही भरपाईची रक्कम म्हणजे ज्यांनी तक्रार केलेल्या होत्या, ज्यांचे पंचनामे इथं झालेले आहेत त्यांसाठी आहे. तर दुष्काळग्रस्त काही तालुके यामध्ये आहे, काही भागांमध्ये गारपीट झालेली आहे. तर या सर्वांचे एकत्रित जे काही विम्याची भरपाई पेमेंट 8 दिवसात इथं जमा होणार आहे. शेतकऱ्यांना किती रक्कम मिळू शकते, तर 17,000 ते 32,000पर्यंत. तर आता जे काही इथं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे की 17,000 रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यात जे की पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर ती त्यांच्या नुकसान भरपाईवर अवलंबून राहील. तर त्यांच्याकडे जर 3 हेक्टर असेल तर तुम्हाला एकूण जे काही 3 पट इथं 30,000 रुपये इथं मिळतील. तर मध्ये तुम्हाला 17,000 रुपये हेक्टरप्रमाणे 2 हेक्टर जर असेल तर तुम्हाला 17 आणि 17 प्लस 3 हेक्टर जर असेल तर त्यामध्ये 17 प्लस 17 प्लस 17 अशी तुम्हाला भरपाई इथे मिळणार आहे. तर बहुतेक जिल्ह्यांमध्ये 17 ते 26,000ची रेंज आहे. जास्ती नुकसान झालेले असलेल्यास त्या 36,000 रुपये शक्य आहे.
सोयाबीन, कापूस, भात, ऊस, डाळी याचे पेमेंट जास्त तुम्हाला इथं मिळणार आहे. कोणाकोणाचं सोयाबीन, कापूस, भात, ऊस तर यांचं पेमेंट तर 8 दिवसात पेमेंट शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा होणार आहे. पीक विमा कंपनीने जे काही लॉस कॅल्क्युलेशन इथं पूर्ण झालेलं आहे. बँकेंना PFMS mapping दिलेली आहे. राज्य सरकारने 620 कोटी निधी विमा कंपनीला ट्रान्सफर केलेला आहे. PFMS वरून थेट पैसे इथं जमा केले जाणार आहे. बँकांना 8 दिवसात टाईमलाईन दिलेली आहे. तर येत्या 8 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं पीक विमा जमा केला जाईल. तुमचे यादीत नाव आहे का कसे तपासायचे? सर्वप्रथम प्रधानमंत्री फसल विमा योजना PMFBY पोर्टलवर जायचं आहे. फार्मर कॉर्नरवरती क्लिक करा. त्यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाका. लॉस जे काही यावरती क्लिक करा तर तुमचा रिपोर्ट तुम्हाला इथे दिसेल. तर आता ज्यांना कोणाला PFMSवरती चेक करायचं असेल तर त्यांनी जा, त्यानंतर युअर पेमेंटवरती क्लिक करा, अकाउंट नंबर टाका, त्यानंतर तुमचं पेमेंट तिथं तुम्हाला दिसेल जमा झालं की नाही. किंवा तुम्ही CSC सेंटरवर जाऊन सुद्धा चेक करू शकता जिथं तुम्ही पीक विमा भरलेला आहे की तुमचा पीक विम्याचा फॉर्म अप्रूव्हल आहे की पेंडिंग आहे की रिजेक्ट आहे ते तुम्हाला इथे दिसेल. सर्व जिल्ह्यांचे पेमेंट टप्प्याटप्प्याने इथे दिले जाणार आहे. पहिल्या आठवड्यात 34 जिल्ह्यांमध्ये इथं जमा होईल. दुसऱ्या टप्प्यांमध्ये उर्वरित 8 ते 10 जिल्हे इथं जे काही राहिलेले आहेत तर त्या जिल्ह्यात जमा होईल. तर जे काही 8 दिवसात पहिल्या टप्प्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात सकाळपासून 5 वाजल्यानंतर पेमेंट इथं खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ज्यांना पैसे आले असल्यास काही समस्या असतील तर त्यांनी आधार सेंडिंग फेल आहे का ते चेक करा. बँक KYC जे काही आहे की नाही ते चेक करून घ्या. NPCI mapping बंद आहे का ते चेक करून घ्या. खाते फ्रीज झालेलं आहे का ते चेक करून घ्या. खाते का आधार लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. चुकीचा IFSC code दिलेला आहे का ते चेक करून घ्या. बँकमध्ये जाऊन NPCI sending form भरून घ्यायचं आहे. नवीन बँक पासबुक असेल तर अपडेट करून घ्या, त्याला आधार लिंक आहे की नाही चेक करून घ्या. आधार अपडेट तपासा. तर अशाच पद्धतीने तुम्हाला जे काही 8 दिवसात पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तर जमा केला जाणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.